श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. शिवपुराणानुसार हे काही अकरा तोडगे आहेत की जे आपण थोडे दिवस केलेत, काही दिवस केलेत, अतिशय गुप्तपणे करायचे आहेत की ज्यामुळे आपल्याकडे यश स्वतःहून चालत येतं. यशाचा प्रत्येक मार्ग हा आपल्यासाठी मोकळा होतो. यासोबतच सात जन्मांचं दुःख आणि दारिद्र्य देखील नष्ट होत असतं, एवढी ताकद आहे या उपायांमध्ये. पहिला उपाय जाणून घेऊया. ज्यावेळी आपण सकाळी उठाल त्यावेळी उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय हा जमिनीवरती ठेवायचा आहे. असं केल्यामुळे त्या दिवसात तुम्ही जे कोणतं काम कराल त्या कामामध्ये अजिबात अडथळा येत नाही. यापुढील उपाय म्हणजे ज्यावेळी तुम्ही महत्त्वाच्या कामासाठी घरातून बाहेर पडत असाल, स्त्री असो किंवा पुरुष असो, त्यावेळी थोडेसे सुट्टे पैसे आपल्यासोबत घेऊन जायचं आहे. स्त्रिया असतील तर स्त्रियांनी आपल्या पर्समध्ये घ्यायचे आहेत. जर पुरुष मंडळी जात असतील महत्त्वाच्या कामासाठी तर त्यांनी आपल्या शर्टाच्या वरच्या खिशामध्ये काही सुट्टे पैसे ठेवून द्यायचे आहेत. असं म्हटलं जातं की पैसा हा पैशाकडे खेचला जातो, हे शाश्वत सत्य आहे. त्यामुळे हा जो उपाय आहे तो नक्की सर्वांनी करून पहा. यासोबतच शिवपुराणातील सर्वात जबरदस्त उपाय म्हणजे प्रति सोमवारी आपल्याला पंचमुखी एक दीपक तयार करायचा आहे. पाचमुखी एक दिवा बनवून घ्यायचा आहे. तो दिवा कणकेचा बनवायचा आहे आणि हा दिवा बनवत असताना त्यामध्ये अजिबात मीठ वापरायचं नाही. पाचमुखी दिवा तयार करून झाल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला एक तर तिळाचं तेल घालायचं आहे किंवा शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. हे घातल्यानंतर आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा जो उपाय आहे तो एकतर सोमवारी ब्रह्ममुहूर्तावरती करायचा आहे, कमीत कमी सकाळी आठ वाजेपर्यंत तरी करावा सोमवारी, किंवा मग सोमवारी संध्याकाळी चार ते नऊ रात्री रात्री दुपारी चार ते रात्री नऊ पर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. यामुळे प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात ही होत असते. यासोबतच ज्यावेळी तुम्ही घरातून बाहेर जाल, स्पर्धा परीक्षा असो मुलांची किंवा बोर्डाच्या दहावीच्या परीक्षा चालू आहेत, बारावीच्या चालू आहेत, काही महत्त्वाची कामं आहेत की ज्या कामात तुम्हाला यश मिळावं असं तुम्हाला वाटत असेल, अशा वेळी तुम्ही तीन तुळशीची पाने खाऊन मगच घरातून बाहेर पडायचं आहे. मात्र ज्यावेळी तुम्ही ही तीन तुळशीची पाने खाल त्यावेळी पाणी अजिबात प्यायचं नाही, बिना पाणी पिताच आपल्या कामासाठी निघून जायचं आहे. कामात कोणताही अडथळा येत नाही, याशिवाय व्यवस्थितरित्या यश हे आपल्याला प्राप्त होतच होतं. यापुढील उपाय म्हणजे ज्यावेळी आपण सकाळचा देवपूजा करतो त्यावेळी देवपूजेच्या वेळी जो आपण दिवा लावतो त्या दिव्यामध्ये तीन लवंगा टाकायच्या आहेत. या ज्या लवंगा आहेत त्या दुसऱ्या दिवशी बदलायच्या आहेत. जुन्या ज्या लवंगा असतील त्या लवंगा आपल्याला कापरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत आणि नवीन लवंगा या आपल्या दिव्यामध्ये टाकून ठेवायच्या आहेत. यामुळे सर्व अडचणींचा नाश होतो. मात्र हा जो उपाय आहे तो आपल्याला सलग एकशे आठ दिवस करण्याची गरज आहे. आणि या ज्या लवंगा तुम्ही वापराल त्या फुलवाल्याच असाव्या, तुटक्या फुटक्या लवंगा कधीही वापरू नये.
असं वाटत असेल की प्रत्येक कामामध्ये आपला विजय व्हावा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळावं, अशा वेळी घरातून बाहेर पडत असताना आपला नेहमी डावा पाय टाकावा. पहिल्यांदा प्रथम मुख्य दरवाजाच्या बाहेर जाताना प्रथम डावा पाय टाकावा. असं का? तर शिवपुराणानुसार महादेवांचं जे अर्धनारेश्वर रूप आहे त्या रूपानुसार प्रत्येक मनुष्याच्या, प्रत्येक स्त्रीच्या शरीरामध्ये महादेव आणि पार्वती हे वास करत असत असतात. उजव्या बाजूस महादेव असतात तर डाव्या बाजूस पार्वती असते. यासाठी आपल्याला माता आदिशक्तीला शरण जायचं आहे आणि प्रत्येक कामात यश मिळण्यासाठीच आपल्याला डावा पाय टाकून घरातून बाहेर निघायचं आहे. अशाच पद्धतीने ज्यावेळी आपण अतिशय अडचणींचा सामना तुम्ही जर करावा लागत असेल तुम्हाला, तर अशा वेळी तुम्ही कोणत्याही मंगळवारी किंवा शनिवारी हा उपाय तुम्ही करू शकता. याच्यासाठी काय करायचं आहे, एक कणकेचा दिवा पंचमुखीच बनवून घ्यायचा आहे आणि हनुमानाच्या मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर आपल्याला त्या दिव्यामध्ये मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि नंतर याच्यामध्ये वात घालायची आहे. वात ही तुम्ही कापसाची घालू शकता किंवा मग कलाव्याची घालू शकता आणि नंतर हा जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे. मात्र या दिव्याची जी ज्योत आहे ती आपल्या बाजूला क करायची आहे. एक ज्योत आपल्या बाजूला यायला पाहिजे आणि नंतर बाकीच्या ज्योती इकडे तिकडे झाल्या तरी देखील चालेल. मात्र हे लक्षात ठेवायचं आहे की त्या दिव्याची एक तरी ज्योत तुमच्या बाजूला आली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही हा दिवा प्रज्वलित करून यायचा आहे. नंतर एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळाला कुंकवाचा एक टिळा लावायचा आहे. हा टिळा लावल्यानंतर आपल्याला जो दिवा आहे तो महा मारुतीच्या मंदिरामध्येच ठेवायचा आहे. मात्र जो नारळ आहे तो आपल्यासोबत घरी घेऊन यायचा आहे. ज्या कोणत्या तुम्ही महत्त्वाच्या कामाला जात असाल त्या कामाला हा घेऊन जायचा आहे. किंवा जर एखादं खूप अडचणीचं काम असेल आणि तुमची जी इच्छा पूर्ण होत नसेल याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. खूप अडचणीत असाल, पैशांची असो किंवा कोणतीही अडचण असो तुमच्या आयुष्यामध्ये चालू आता सध्या, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय करू शकता. पंचमुखी एक दिवा हनुमानाच्या मंदिरात, जसं की मी तुम्हाला म्हटलं, मोहरीचं तेल घालायचं आहे, कलाव्याची किंवा कापसाची वात घालायची आहे आणि मारुतीच्या चरणी लावून प्रज्वलित करून यायचं आहे. आणि नंतर एक नारळ घ्यायचा आहे, त्याच्यावरती कुंकवाचा टिळा हा आपल्याला हनुमानाच्या मंदिरामध्ये बसूनच लावायचा आहे. त्या नारळाला टिळा आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि नंतर तो नारळ आपल्या घरी घेऊन यायचा आहे.
तो नारळ आपल्या घरामध्येच ठेवायचा आहे. ज्यावेळी तुमचं काम हे पूर्ण होईल, तुम्हाला यश ज्यावेळी भेटेल, मग ते पंधरा दिवसांनी भेटो, महिन्याने भेटो, दोन महिन्यांनी भेटो, ज्यावेळी तुम्हाला ह्या कामामध्ये यश मिळेल त्यावेळी तुम्हाला हा जो नारळ आहे तो पुन्हा गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे. लक्षात ठेवा, पहिल्यांदा तुम्ही मारुती रायांच्या मंदिरात जाणार आणि नंतर काम पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हा जो नारळ आहे तो गणपती बाप्पांच्या मंदिरात घेऊन जायचा आहे आणि तिथे हा नारळ ठेवायचा आहे. यामुळे तुमचे सर्व जे आहेत प्रश्न हे सुटले जातात. अतिशय सुंदर उपाय आहे की ज्यावेळी आपली इच्छा पूर्ण होईल त्यावेळी हा जो नारळ आहे तो आपल्याला गणपती मंदिरामध्ये जाऊन अर्पण करायचा आहे. तुम्ही तिथे फोडायचा आहे आणि तिथेच ठेवून यायचा आहे, घरी घेऊन यायचा नाही त्याचा प्रसाद. यानंतरचा उपाय म्हणजे शनिवारी संध्याकाळी सहा ते नऊ या दरम्यान आपल्याला तिळाचा तिळाच्या तेलाचा एक दिवा, जसं की कणकेचा दिवा बनवायचा आहे, त्याला एकच वात करायची आहे, एकमुखीच हा दिवा बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये लाल कालावेची वात घालायची आहे, तिळाचं तेल घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो पिंपळाच्या झाडाजवळ लावून यायचा आहे. दिवा लावल्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात फेरे घालायचे आहेत, सात फेऱ्या मारायच्या आहेत. या फेऱ्या घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र सातत्याने जप करायचा आहे. नंतर पदर पसरून तिथेच महादेवांना, लक्ष्मी नारायणाला, पार्वती मातेला प्रार्थना करायची आहे की आमच्या घरात येऊन माझी सर्व कामे पूर्ण व्हावीत, माझ्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी मी हा उपाय करत आहे. या उपायामुळे आर्थिकचे जे काही प्रश्न असतील ते सर्व सुटले जातात. यापुढील उपाय म्हणजे शिवपुराणातील आहे. प्रत्येक सोमवारी शंकरांच्या मंदिरात जायचं आहे आणि गेल्यानंतर दुधाने अभिषेक घालायचा आहे आणि नंतर महादेवांच्या पिंडीजवळ त्या लिंगाजवळ आपल्याला एक पंचमुखी दिवा हा लावून यायचा आहे. असं केल्यामुळे आयुष्यातील सगळ्याच्या सगळे प्रश्न मार्गी लागतात, सगळ्या अडचणी या दूर होत असतात. सकाळी उठल्यानंतर आंघोळ करून एका तांब्यामध्ये जल घ्यायचं आहे आणि हे जे जल आहे ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि जल अर्पण करून झाल्यानंतर तुळशीला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत की ज्यामुळे कामात यश हे निश्चित भेटतच भेटत, घरात घरात सुख समृद्धी ही नांदायला सुरुवात होते, दारिद्र्याचा नाश होतो, दुःख घरातून बाहेर जातं, आयुष्यातून दुःख हे निघून जात असतं. यासाठी आपल्याला तुळशी मातेला रोजच्या रोज जल अर्पण करायचं आहे. यासोबतच सात प्रदक्षिणा ह्या घालायच्याच घालायच्या आहेत. आणखी एक सांगायचं झालं तर रविवारी आणि ज्या दिवशी एका एकादश असेल त्या दिवशी तुळशी मातेला चुकूनही जल अर्पण करायचं नाही. त्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो, याच्यासाठी आपल्याला जल अर्पण करायचं नाही, फक्त प्रदक्षिणा घालायच्या आहेत, अगरबत्ती, धूप, दीप लावायचा आहे. अशा पद्धतीने हे जर उपाय तुम्ही काही दिवस केले जास्त काही नाही, सलग जर एकवीस दिवसांचा संकल्प करून जरी तुम्ही हे काही उपाय केले, याच्यातील कोणताही उपाय, तरी देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.